आम्ही मागे 1 रुपयामध्ये पीक विमा द्यायचं चालू केलं होतं, ती स्कीम आमची अडचणीत आली. त्याच्यामध्ये खूप लोकांनी आम्हाला आपल्या ग्रामीण भागामध्ये सांगायचं तर चुना लावला, चुनाच लावला. ते नंतर आम्ही सगळं काढलं. आम्ही आता जे तुमच्या भल्याचं असेल ते करणार आहोत आणि त्याकरता आमची मुख्यमंत्र्यांची, माणिकरावची, एकनाथराव शिंदे, मी, रस्तोगी, आम्ही सगळी एक मिटिंग घेतलेली आहे. त्यामध्ये नवीन काही कल्पना, काही चांगला कार्यक्रम आम्ही तुम्हाला देणार आहोत आणि त्याच्यातनं तुम्हाला प्रोत्साहनपर देखील आम्ही काही गोष्टी करणार आहोत. ते एकदा आमचा कॅबिनेट निर्णय होऊ द्या, कॅबिनेटला काहीतरी आता लवकरच आपला तो विषय येईल, तो आल्यावर मी त्या ठिकाणी तुम्हाला सांगेल. MAHARASHTRAला आम्ही सांगू, काय अंधारात तुम्हाला ठेवायचं काही कारण नाही. कारण ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय होऊ शकत नाही. हा जो आराखडा आहे तो आपल्या शेतकऱ्यांच्या भवितव्याचा आहे, तुमच्या समृद्धीचा आहे, जिल्ह्याच्या विकासाचा आराखडा आहे. या आराखड्याच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातल्या विशिष्ट भागात विशिष्ट पिकांचा क्लस्टर पद्धतीनं लागवडीला चालना देण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये जुन्नर, आंबेगाव, शिरूर, बारामती, इंदापूर, दौंड तालुक्यात आपण केळीचं क्लस्टर करतोय, पुरंदर तालुक्यात अंजिराचं क्लस्टर करतोय, भीमाशंकर परिसरामध्ये स्ट्रॉबेरी, जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यात आंबा, बारामती तालुक्यात जिरायत भागात बारामती, इंदापूर, दौंड हे जो जिरायत भाग आहे तिथं पण सूर्यफूल आणि करडईचं क्लस्टर विकसित करतोय आणि याला प्रक्रिया उद्योगाची जोड देऊन त्याला थेट निर्यातीशी जोडलं जाणार आहे. जास्त क्वांटिटी असली की या गोष्टी करता येतात, वेगवेगळ्या बाबी राबवता येतात. उद्या जर राज्य सरकारकडनं आणखी कुठला प्रोजेक्ट तिथं घ्यायचा असेल तर त्यामध्ये देखील आम्ही पुढाकार घेऊ शकतो. त्याच्यामध्ये एखाद्या प्रोजेक्टला व्हीजीएफ त्याच्यामध्ये द्यायचा असेल तरी राज्य सरकार त्याच्यामध्ये देईल, काही काळजी करू नका. यामध्ये एकंदरीतच हे सर्व उपक्रम केवळ शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढीच्या करता नाही, तर त्यांच्या कृषी मालाची प्रक्रिया उद्योगाच्या माध्यमातून मूल्यवर्धन करण्यासाठी आहे. आपल्या शेतकऱ्यांनी पिकवलेला माल साता समुद्राच्या पलीकडे निर्यात झाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या घामाला योग्य दाम मिळालं पाहिजे, म्हणजेच एका अर्थाने शेतीला व्यवसायाचा दर्जा देण्याचा हा प्रयत्न आहे. मगाशी कुणीतरी बोलत असताना त्या गोष्टीचा उल्लेख केला. याचबरोबर जिल्ह्यातल्या शेतकरी उत्पादन कंपन्यांचा सहभाग आपल्याला वाढवायचा आहे, स्थानिक नेतृत्व तयार करायचं आणि शेतकऱ्यांचं आर्थिक स्वावलंबन साधणं हे या आपल्या ॲग्री हॅकेथॉन आराखड्याचं मोठं वैशिष्ट्य असणार आहे. शेती हा आपल्या MAHARASHTRA.